चला आज बनवते मी मस्त लसणाची चटणी. त्यासाठी भरपूर लसूण घेतलेला आहे आणि थोडेसे मी क्रश केलेले धने घेतलेले. आणि सुरुवातीला बघा मी आता याच्यातून ब्लेंडरमधून थोडेसे आपल्याला लसूण काढून घ्यायचा आहे बारीक. लसणाची चटणी आपल्याला मस्त वरण भाताबरोबर, काही भाजीला नसलं तर पोळीबरोबर, भाकरीबरोबर पण आपण खाऊ शकतो. आणि काश्मीरी लाल मिरचीची पावडर घेतलेली मी मस्त, म्हणजे जास्त तिखट पण नसते ती. आणि बघा आता मी लसूण काढते ब्लेंडरमधून, तो झालेला आहे काढून आपला मस्त. खूप छान चटणी तयार होते आपली. आपण याला लसूणी चटणी म्हणू शकतो. आता लसूण झालेला बघा काढून आपला. आता गॅस लावलेला आहे मी, कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि मस्त जिरं टाकलेलं आहे बघा. छान जिरं होऊ द्यायचं आहे मस्त. आणि नंतर थोडा हिंग टाकायचा आपल्याला त्याच्यामध्ये. हिंगाने खूप टेस्ट येते छान चटणीला. आणि धनेचं मी थोडंसं जाडसर असतं ते टाकलेले धने, त्याच्याने पण खूप छान चव लागते चटणीला. आणि आता मी लसूण टाकलेला आहे बघा, तो पण छान होऊ द्यायचा आहे आपल्याला, पण जास्त असं लालसर नाही होऊ द्यायचा, थोडा कमी गॅसवर आपल्याला तो तळून घ्यायचा आहे लसूण. आणि बघा आता मी काश्मीरी लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे आणि पाणी टाकून आपल्याला त्याची पेस्ट तयार करायची आहे. रंगाला खूप लाल असते काश्मीरी मिर्च, आणि पण थोडीशी तिखट ते कमी असतं, जास्त तिखट नसते ती, कलर असतो त्याचा जास्त, आणि पण छान लागते एकदम खायला आपल्याला. चटणी खूप छान होते. आपण अशा अख्ख्या घेऊन पण भिजवून आणि करू शकतो खलबत्त्यामध्ये म्हणा, मिक्सरमध्ये म्हणा, पण मी पावडरच वापरलेली आहे. अशी पण खूप छान लागते चटणी लसणाची. आणि आपण ही करून 15 एक दिवस आपल्याला जाऊ शकते ही चटणी, खराब नाही होत. आणि बघा आता मी टाकलेलं आहे ते काश्मीरी मिर्च टाकलेली आहे तेलामध्ये. आता छान आपल्याला ते परतून घ्यायची चटणी मस्त आणि होऊ द्यायची मस्त तेलामध्ये.
कमी गॅसवरच आपल्याला होऊ द्यायची आहे. आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. छान तेलात होऊ द्यायची आपल्याला मस्त चटणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि त्याच्यामध्ये बघा आता मी एक लिंब घेतलेला आहे, त्याचा रस टाकायचा आहे, म्हणजे जास्त दिवस टिकते मस्त लिंबाच्या रसाने, खराब नाही होत चटणी. आणि चव पण खूप छान लागते, मस्त आंबट तिखट, लसणाचा पण मस्त फ्लेवर. आता तयार झाली आपली लसणाची चटणी. आता एका ताटात आपल्याला काढून घ्यायची मस्त खाण्यासाठी आणि पोळीवर पण आपण टाकून खाऊ शकतो मस्त, कारण काश्मीरी मिर्च फिक्की असते, फक्त कलरला ती जास्त लाल असते. असं वाटतं फार तिखट झालेली चटणी आपली.